शरद पवारांनी काय केले असे प्रश्न हल्ली काही तरुण मंडळी सोशल मीडियावर विचारतात. त्या तरुणांना सांगतो की उजनी धरणाचे जनक यशवंतराव चव्हाण यांच्या खांद्याला खांदा लावून उजनी धरणाची निर्मिती करण्यात पवार साहेबांचा सिंहाचा वाटा आहे. उजनी धरण झाले म्हणूनच सोलापुरातील दुष्काळ संपला असे मत विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन abhijit patil यांनी मांडले. काल पंढरपुरात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत पंढरपुरात पार पडलेल्या काँग्रेसच्या संकल्प सभेत ते बोलत होते.
आणि मग आपल्याला एका बाजूला काही व्हॉट्सअपवरती, सोशल मीडियावरती मी बऱ्याच वेळा साहेब सांगितलं की त्या ठिकाणी साहेब आम्हाला विचारतात की पवार साहेबांनी काय केलं, ते त्या ठिकाणी पोरं नवीन आजकालची व्हॉट्सअपवर पाठवतात. म्हणून त्यांना सांगावं वाटतं की ज्यावेळेस या सोलापूर जिल्हा हा दुष्काळी आणि या उजनी धरणाची निर्मिती करताना यशवंतराव चव्हाण साहेबांच्या सोबत त्या ठिकाणी पवार साहेब आणि सुशीलकुमार शिंदे साहेब होते. आज ते उजनी धरणाची निर्मिती झाली म्हणून 123 TMCचं पाणी आपल्या उशाला आज आहे. आणि मग विचारतात पवार साहेबांनी काय केलं. आज त्या ठिकाणी उजनी धरणाची निर्मिती झाली नसती, कॅनलला जर आपल्या शेतात पाणी आलं नसतं तर आपल्याला अजून देखील होलगं आणि पावटं त्या ठिकाणी करावं लागलं असतं.